Good morning friends. तर आज होता संडे आणि मला एका सबस्क्रायबरनी मला सजेस्ट केलं होतं की तू मोठा व्लॉग, तुझं डेली रुटीन जे आहे ते टाक. तर मी आज त्याचाच प्रयत्न छोटासा करत आहे. तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला किंवा काही इम्प्रूव्हमेंट्स करू शकते. तर उठले आज, चहा वगैरे घेतला आणि क्लिनिंगला चालू झालं. संडे म्हणलं की पूर्ण दिवस नाही म्हणलं तरी अर्धा दिवस तरी क्लिनिंगमध्ये जातोच. गॅस आणि ओटा धुतल्याशिवाय तर मला स्वयंपाकच नाही करू वाटत. मग मी लगेच फरशी पुसायला घेतली, पटापट फरशा पुसल्या. एकदम फ्रेश वाटतं फरशा पुसल्या की, नाहीतर मग ते इंटरेस्टच नाही येत घरात काही काम करण्यामध्ये. आणि आज गॅलरी देखील स्वच्छ पुसून घेतली, गॅलरीचे ग्रिल्स देखील, कारण इतकी धूळ झाली आणि उन्हाळ्यात कुठून धूळ येते काय, कितीही पुसा काही करा काही समजतच नाही. आणि नंतर मग माझी कामं झाली तर यांनी पनीर मस्त नवीन काहीतरी बनवलं होतं. मग मी तेच टेस्ट केलं, खूप छान झालं होतं, डेलिशियस. आणि यांनी जिम लावली आहे तर जरा हेल्दी खाण्यावर त्यांचा भर आहे आणि मला ते खूप आवडलं खरंच. मग मी चिले केले, काल केले होते मी चिले टोमॅटो वगैरे बाकी व्हेजिटेबल टाकून, पण हे म्हणले आज प्लेन ओनियन आणि कोथिंबीर टाकूनच कर. तर मग मी करायला घेतले चिले. जिमचा त्यांचा डाएट चालू आहे आणि यांना ऑमलेट करायचं होतं आणि मी ऑमलेट खातही नाही आणि मला करता येत नाही. सो ते आले, मग मी माझं चिले करणं चालू होतं आणि त्यांचं ऑमलेट करणं. असं दोघं मिळून स्वयंपाक करताना खूप छान वाटतं, पण ते क्वचितच घडतं जेव्हा की त्यांना एग्स किंवा काय अंड्याचं काहीही प्रकार खायचा असतो तेव्हाच. मग काय मस्तपैकी नाश्ता चालू होता बनवणं आमचं. आणि कारण क्लिनिंग बऱ्यापैकी सगळं माझं आवरून झालं होतं, अंघोळ वगैरे फ्रेश सगळं. आणि मग हे बघू शकता तुम्ही, माझं हे झालेलं आहे चिले तयार आणि त्यांची अंडा पोळी खूप मन लावून ते बनवत होते. आणि नंतर मग मस्तपैकी आम्ही नाश्ता केला. तुम्ही बघू शकता हेल्दी नाश्ता, चिले ऑमलेट हे त्यांनी घेतलं होतं आणि मी बाकीचं मग लगेच मी भांडे आवरायला घेतले, कारण एकदा बसलं की नंतर मग खूप कंटाळा येतो. मग पटकन सगळं आवरून घेऊन मग बाकीचं हे करावं असं माझा विचार होता. चला म्हणलं मग. आणि त्याचा देखील मी व्हिडिओ बनवला साईडला फोन ठेवून. माझा हा पहिलाच प्रयत्न आहे म्हणजे असं पूर्ण डेली रुटीन वगैरे. आणि कसं वीकडेला पॉसिबल होईल की नाही, जसं रिस्पॉन्स येईल त्याच्यावर मग वीकडेचं मी चालू करायचा विचार करावा म्हणलं हे व्लॉग पूर्ण व्हिडिओमध्ये. शॉर्ट्स तर मी सध्या मिनी व्लॉगमध्ये डेली रुटीन चालूच केलेले आहे, त्याला खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. आणि तिथूनच इंस्टाग्रामला एका सबस्क्रायबरनी मला सजेस्ट केलं की तू असंही कर, छान म्हणजे छान व्ह्यूज येईल आणि रिस्पॉन्स भेटेल चॅनलला. ठीक आहे म्हणलं, म्हणून मी आज एक छोटासा प्रयत्न केलेला आहे गाईज. तर त्याबद्दल तुम्ही रिस्पॉन्स दिला आणि कमेंटमध्ये सांगितलं कसं वाटलं तर मला खरंच खूप छान वाटेल. मग मी आवरावरी केली, सगळं क्लिनिंग एकदा मस्त क्लिनिंग केलं ना, आणि म्हणजे थोडंसं संध्याकाळी बाहेर पडायला काही वाटत नाही, हे राहिलं ते राहिलं. मग लगेच कपड्याच्या घडे वगैरे घातल्या, सगळ्या कपड्याच्या घड्या काल घालून झाल्या होत्या, ह्यांच्या कपड्याच्या घड्या राहिल्या होत्या. मग म्हणलं चला ते पण करून टाकूया. मग टॉवेल वगैरे व्यवस्थित सगळं उद्यासाठी म्हणजे रुटीन चालू होतं ना, परत 5-6 दिवस बघायचंच काम नाही. मग सगळं व्यवस्थित आवरावरी माझं ह्यांच्यासोबत गप्पा मारत चालू होतं. व्हिडिओ एका साईडला ठेवून मी माझं चालू होतं करणं हे ते. मग काय म्हणलं, कुठे जायचं काही नाही, हेच आमचं बोलणं वगैरे चालू होतं. मग एका पाहुण्यांच्यात जायचं होतं, मग आम्ही आवरावरी चालू केली. माझं काम काही संपतच नव्हतं. हे म्हणत होते, मी एक झोप घेतो म्हणजे तुझं आवरणं होईल. मी म्हणलं ठीक आहे, आराम करा. मग मी थोडंसं मला पण आवरावरी करायची होती. सगळं झालं होतं, फक्त आता देवपूजा आणि बाकी थोड्या गोष्टी. मग सगळं फायनली मी आवरलं. आणि कसं आहे ना, काम करत राहिलं की हे काम राहिलं ते काम राहिलं, वाढतच जातं. मग काय थोडंफार आवरलं आणि मग थोड्या वेळ गॅलरीत बसले आणि नंतर आम्ही निघालो बाहेर जायला. चलो आजसाठी एवढंच, भेटू उद्या, बाय.